अमरावतीत लाडकी बहीण योजनासाठी नागरिकांची सेतूवर तुफान गर्दी. नियमात राहूनच काम होतं, नागरिकांनी सहकार्य करावं. शासनाने जी आता लाडकी बहीण योजना चालू केली आहे, राशन कार्डची जी अट दिलेली आहे, त्यामुळे आता शहरातच नव्हे तर ग्रामीण भागात सुद्धा सेतूवर मोठ्या प्रमाणात गर्दी ओसंडून पडली आहे. अशातच काही ठिकाणी या योजनेची साईटसुद्धा स्लो चालत आहे. अनेक सेतूवर लोकांची गर्दी असताना नागरिकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे, कारण या योजना सुरू झाली असताना नागरिकांनी एवढ्या मोठ्या गर्दी करून शांततेत सहकार्य करावे. आम्ही नागरिकांच्या सेवेसाठीच आहोत. तारीख वाढली आहे, त्यासाठी अजून भरपूर वेळ आहे. नागरिकांनी समजून घ्यावे व आम्ही पण काम करत आहे, त्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी केलं आहे.
शासनाने जे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना चालू केली आहे त्याच्याला एक की राशन कार्ड समजा बेस दिलेला आहे. राशन कार्ड त्याच्यानं आता गवडी गर्दी जे आहे नागरिकांची एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की आम्हाला काम करणं देखील म्हणजे अशक्यप्राय होत आहे. आणि ऑलरेडी काय आहे की जनतेसाठी एक सूचना आहे की त्यांची तारीख काय आहे की त्यांनी आता शासनाने मला वाटतं एकतीस ऑगस्ट केलेली आहे. त्याच्यानं थोडंसं शांततेनं आमच्याकडे काम म्हणजे जे प्रस्ताव असेल त्यांचे दाखल केले ते बरं होईल, जेणेकरून आम्हाला पण चांगल्या रीतीने काम करता येईल. आणि कधी कधी काय काय आहे की आता सर्व जे एकाच वेळेस सर्व जे शासनाच्या सर्व्हरवर कामं येऊन पडले आहेत त्याच्यानं सर्व्हरचा स्पीड पण कमी झालेला आहे, तर त्याच्याच्यानं पण अडीअडचणी आम्हाला म्हणजे हे होते. त्याच्यानं थोडंसं जनतेनं एक रिलॅक्स राहून एक शांतपणे राहून थोडं जर आम्हाला सहकार्य केलं तर बरं होईल.
बऱ्याचशा नागरिकांचे आरोप आहेत की कर्मचारी सुद्धा त्यांना जे आहे तर वेळेवर म्हणजे अ, प्रतिसाद देत नाही आहे, काम पूर्ण करत नाही आहे, असं लाग नागरिकांचे काही आरोप आहेत.
नाही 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 असं असं काही नाही आहे, असं काही नाही. जनरली आम्ही आता इथे सर्वाला एक विंडो ओपन केली आहे आणि सर्कलनी आहे विंडो आहे, म्हणजे ज्या क्षेत्रातला तो नागरिक आहे त्या क्षेत्रात त्यांनी जर संपर्क साधला तर ते सर्व काम त्यांचं होऊन जाते व्यवस्थित. फक्त नागरिक विनाकारण ते गैरसमज आहे किंवा बाहेरचा सल बाहेरचे जे बाकी काही जे चुकीचा ॲडवाईस दिलेला आहे त्याच्यापासून सावध राहा आणि जे काही श या ठिकाणी गाईडलाईन दिलेलं आहे त्या गाईडलाईन फॉलो करून जर काम केलं तर व्यवस्थित काम पूर्ण जाणार त्यांचं.
सर, या तारखेची या योजनेची तारीख सुद्धा वाढल्याची माहिती येत आहे.
तारीख हा वाढलेली आहे ना, एकतीस ऑगस्ट तारीख झालेली आहे, त्याच्यानं काही अडचण नाही आहे. म्हणजे लोकांनी आता आमच्याकडे अर्ज करून जर दिले तरी पण विदिन तारखेमध्ये त्यांचं काम पूर्ण होऊन जाणार.
काय?
जनतेला आव्हान एवढंच करतो की आम्हाला शासनाला सहकार्य करा आणि बाकीचे जे फक्त असं की नाही राशन कार्डच एक हे आहे म्हणून त्यांनी उत्पन्नाचा दाखला पण म्हटलेला आहे तर ते पण वापरू शकता. आणि त्याच्यानंतर जे राशन कार्ड आहे त्यांच्याकडे ऑलरेडी राशन कार्ड आहे लोकांकडे आणि ते पण त्यांच्यासाठी ते बेस म्हणून वापरू शकतात ना, काही अडचण नाही आहे. आणि काही काही काय कसं आहे की लोकांमध्ये गैरसमज आहे की राशन कार्ड बंद तर पडलं नाही आहे, विनाकारण मग ते येता येतात लाईनमध्ये लागतात, ते पण सर्व आहे. असं काही नाही आहे. राशन कार्ड जर असलं ना पर्टिक्युलर तर तुमचं त्या ठिकाणी त्या स्कीमचा तुम्हाला फायदा भेटणार शंभर.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.